विशेषतः या माडाच्या भागामध्ये काही गावांना आम्ही आता भेटी दिलेल्या आहेत मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे शेतीच तर नुकसान आहेच पण घरांमध्ये पाणी गेल्यामुळे अन्नधान्याचं घरातल्या सामानाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आता आपण ज्या ठिकाणी आहोत ते मागच्या भागामध्ये जवळपास एक पूर्ण वसाहत जी आहे छोटी ती पाण्याखाली बुडलेली आहे बावीस लोकांना रेस्क्यू देखील ने केलेला आहे मुळात एनडीआरएफनी चांगल्या प्रकारे हे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी आहे नागरिकांमध्ये फार चिंता आहे आक्रोश आहे कारण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे राज्य सरकारच्या वतीनं आम्ही तातडीनं मदत सुरू केली आहे कालही आम्ही जवळपास दोन हजार कोटी रुपये रिलीज केलेले आहेत आणि शेतकऱ्यांना तर आम्ही मदत करणारच आहोत पण त्यासोबत आम्ही ज्यांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे ज्यांच्या अन्नधान्याचं नुकसान झालं आहे अशांना देखील आम्ही मदत करणार आहोत शासनाने हा निर्णय केलेला आहे की कुठलेही अधिकचे निकष न लावता आणि कुठे आवश्यकता असेल तर निकष शिथिल करून नागरिक केंद्रित मदत करायची आहे केवळ नियमांवर बोट न ठेवता नागरिकांना आणि शेतकऱ्यांना मदत होईल शेतमजुरांना मदत होईल अशा पद्धतीनं मदत करण्याचे निर्देश आम्ही दिलेले आहेत आणि पहिल्यांदाच आपत्ती सुरू असताना ऑलरेडी आम्ही पैसे रिलीज करणं सुरू केलेलं आहे दिवाळीच्या पूर्वीच आम्ही सगळ्यांना या ठिकाणी मदत करणार ओला दुष्काळ ही आपली बोली भाषेतली टर्म आहे